मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या भालवडी परिसरात गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर जनतेतून संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेप्रकरणी म्हसवड पोलिसांनी आरोपी महादेव विठोबा जाधव, वय पन्नास वर्ष, राहणार भालवडी यास अटक करण्यात आली असून पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास भालवडी तालुका माण येथील एका वस्तीवर पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहीत असून सुद्धा महादेव विठोबा जाधव राहणार भालवडी या नराधमाने घरी येऊन पीडित मुलीला बेडरूममध्ये चल असे म्हणत जबरदस्ती केली. नाही आलीस तर बाळाला मारून टाकीन असा दम दिला. त्यावेळी तिने नकार दिला तरी पाठीत मारून जबरदस्तीने तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार केला. ती ओरडत होती म्हणून तिचे तोंड दाबून धरले अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर फिर्याद दिली. या प्रकरणी अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेणगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करत आहेत. यावेळी म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की सव्वीस डिसेंबर रोजी भालवडी येथील एका वस्तीवर एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका पन्नास वर्षाच्या माणसाने अत्याचार केल्याचा गुन्हा तीस डिसेंबर रोजी दाखल करण्यात आला आहे. त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेल्या महादेव जाधवला राहत्या घरातून अटक केली असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.